इकडे बघा प्रमील, सगळं टीम आमची. ह्या बघा तायग्या बायग्या सगळेजण असत. प्रमील तिकडे बघ. अरे प्रमीलची झलक म्हणजे एकदम. हे मकरंद बघ इकडे. ओके. आणि आमचे विजय, आमच्या एकांकिकेत पहिल्यांदा त्यांना बेस्ट ऍक्टरचा अवॉर्ड मिळाला होता.
वा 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 वा.
ओके.
कॅमेरा चालू आहे का?
आणि हा आपल्या वर्तक काकी चाललंय बघा पुढे.
सावित्री बोल.
हो सावित्री, ओके ओके. तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत पनवेलला. सो गेल्या वर्षी आमची इच्छा होती अटल करंडक एकांकिकेत सहभागी व्हायची, पण आज आज संधी मिळालेली आहे आणि आम्ही चाललो आहोत अटल करंडकला. सो छोटासा ब्लॉग त्या निमित्ताने तुम्हाला दाखवतो. ही पाठी रिक्षावाले पॉम्प पॉम्प करतायत. सो आता आम्ही जातोय संपूर्ण टीम समवेत. सुंदर अनुभव आणि बघूया फेरी तशी प्राथमिक आहे, फायनलला जाऊ परमेश्वराची इच्छा. जाऊ ना फायनलला? हा एकशे आठ टक्के.
एकशे एकशे आठ टक्के.
हा सो त्या निमित्ताने छोटासा ब्लॉग बनवलाय, छोटीशी आठवण राहील आपल्याकडे. चला तर चालत चाललो होतो आम्ही आणि गेल्यावर प्रॅक्टिस देखील करायची आम्हाला. दोन तालीम घ्यायला सांगले सरांनी. जमेल त्या वेळेत फटाफट आम्ही एक दोन तीन रंगतू तरी झाल्या पाहिजेत. सो बघूया. तुम्ही पाहता आता पनवेल स्टेशनला आम्ही बाहेर पडताना हे बघा हॉटेलचे स्टॉल्स वगैरे आहेत, सुंदर वडापाव. आता आम्ही चाललेलो आहोत. विजयला भूक लागलेली आहे.
हो लय लागली भूक.
काय तोंड झाला रे बाबा विजयचा बघा, सकाळ सकाळीच काय सांगणार.
अरे सकाळ सकाळी काय
सो चला पुढे. हे बघा छोले भटुरे, मस्त आरुष फास्ट फूड, सुंदर सुंदर आहे आणि आरोग्याला खूप पुरेक पोषक असं काहीतरी आहार पाहतात सगळे.
गेलं
पायाखाली बघा काय याक.
हे पण शूट करते का?
सगळे आम्ही आलेलो आहोत. हे बघा, लागली भूक, लागली भूक. तर सगळ्यांना भूक लागलेली आहे. तर आता आम्ही चाललो लागली भूक या. हे इकडे इकडे लागली भूक, लागली भूक, क्वेश्चन टॅग
माझे पैसे पडतात.
पण एवढे राहणार नाही.
राहतील ना. तर मंडळी फायनली आता आम्ही इकडे आलेलो आहोत अटल करंडकच्या ठिकाणी आणि दिव्य भव्य असं हे महाविद्यालय तुम्ही बघताय. आणि so guys ready,
Yes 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 yes. Atal board आहे बघ.
बघूया काय होतंय. आणि आता आपण अटल करंडकचा करंडकचा बोर्ड बघूया. या चला. अटल करंडक चा हा बोर्ड तुम्हाला मी दाखवत आहे. गेल्या वर्षीची इच्छा होती आम्हा सर्वांची, पण यावर्षी साध्य होते पाहूया. ही प्राथमिक फेरी आहे. अंतिम सामन्यात आमचा प्रवेश होईल की नाही परमेश्वर जाणे, पण आम्ही तेवढाच शंभर टक्के आमच्याकडून देऊ आणि अंतिम फेरीत प्रवेश मिळवणारच, हा आमचा ध्यास आहे. मुंबई पनवेल कल्याण ठाणे प्राथमिक फेरी रायगड अटल करंडक. आम्ही फायनली आलेलो हे कॉलेज बघा पाठीमागे.
C K T college Panvel. So सगळे रेडी आहेत आणि आता आतमध्ये प्राथमिक फेरी चालू झालेली आहे. सो चला आतमध्ये. अंतिम फेरी असेल नेक्स्ट वीकमध्ये. आणि हे बघा, सगळे हे कार्यकारी आहेत अटल करंडकचे. तुम्ही पाहताय, कसं वाटतंय तुम्ही दरवर्षी?
चालू ठेवलं ना सगळे. एकदम छान वाटतंय. एकूण इकडचा माहोल वगैरे बघ बघता एकदम मजा येणार आहे. आ- आ- आणि आजचा विशेष म्हणजे आज प्राथमिक फेरीचा आजचा शेवटचा दिवस आहे. सो सगळे ब्रँड अँबॅसेडर, विशेष अतिथी वगैरे आलेले पण आहेत. भेटूया.
ओके, धन्यवाद धन्यवाद. अटल करंडकचा लोगो बघू जरा. अटल करंडक, thank you.
Yes, thank
मंडळी, आता आपण पाहतोय इथे फॉर्म फिलअप केले जातात ह्या काउंटरवर आणि प्रारंभिक फेरी चालू झालेली आहे प्राथमिक. आता आमचा राडा क्रिएशनचा आम्ही फॉर्म भरत आहोत. So let's watch till the end मंडळी. सो चला पुढे. प्राची रिंगे मेकअप आर्टिस्ट, आमच्या म्हाताऱ्याक मिशी रंगवताना कसं वाटतं विजय? ओके. आणि आता हे आपले मंडळी रंगीत तालीम झालेली आहे मंडळी. पुन्हा एकदा आपापले वैयक्तिक शॉट्स जे आहेत ते सगळे घेतात, प्रॅक्टिस करतायत. तर आता आपण अ, अभिजित वैद्यला विचारूया, कारण आमच्या बॅचमध्ये हा अ, सध्या चालू असलेला डिसेंबरच्या बॅचचा विद्यार्थी आहे. तर अभिजित, तुला कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. पहिलीच एकांकिका करतोय, त्यामुळे थोडंसं दडपण आहे, पण मजा खूप येते.
Thank you Abhijit, thank you. Makarand?
अ, या एकांकिकेचा तिसरा प्रयोग करतोय मी. यावेळी तालीम खूप केली आहे, खूप मजा येते आहे आणि प्रयोग पण एकदम भारी करणार. नक्की अंतिम फेरीसाठी यावेळी प्रयत्न करणार.
Thank you thank you thank you. सगळ्यांनी तयारी, सगळे सगळे रेडी, सगळे रेडी, सगळे रेडी, सगळे रेडी, सगळे रेडी. ताई रेडी? Okay, done.
थांबा! तुम्ही सगळ्या काय मथुरेच्या बाजारी जातास? सहा दिशात सात जणींनी जावा. चला निघा.
गो मत्स्यगंधा, गो सुंदरी, गो मंगला.
गो जनशताब्दी. गो वंदे भारत. गो एर्नाकुलम एक्सप्रेस. तुझ्या हौशीचं गो कोण
या कोकण कन्यांनी त्यांका होई ती नावं ठेवलेली हत त्या गायी.
हम्म, म्हणूनच पळून गेली असतात ती. तर मंडळी, आता खरी मजा येतली. आता नाटकात रंग भरू लागलो हा, तर शनी शिंदेच्या घरासमोर काय सीन होतो? ए शनी शिंद्या, तुझ्या आवशीचो भो.
ही बघ अशी.
ए कोणाला माझ्या कोण आहे? माका एका कुण्याक मारल्यान?
आम्ही नाही, ह्यांना मारल्या, ह्यांना मारल्या.
मस्ती इली काय तुमका? काय वया तुमका? ए ए चुप! सरपंच असा म्हणून काय मागण्या करू नको हा?
आमची गाय आमका परत दे.
गाय?
गाय.
अरे गाय नाही रे, तुमची बाय बाई माका मंदाकिनी. ए पडतले ना नाही यार, विषय तुमचा काय विषय असा?
गाय.
अरे काय कुठे गोय माका ए इम्पोर्टेड शेण वापरते मी.
शेणासाठी.
शेण किती गोय माका? घे वास घे शेण तो.
नुसतं घामा घामा. देशानी माका एक बाटली देतस काय? माझ्या बायकोक लय आवड आहे वासाची.
हा अरे तुमच्या बहिणी वांगडा माझा लगीन लावून ठेवा, मग तुमका रोज शेणी नाव घालता म्या.
तू आधी आमची चोरलेली गाय आणि शान परत दे, मग शान मध्ये लगीन लावून देतो तुमचा.
ए म्या तुमका शांतोर वाटलो. अय, थांबा, तुमका म्या आता हयसरच थांबवतोय. तलवार खाया माझी तलवार बघ. ए तुमका उभा आडवो चिरून बसायलाच मारतले. तलवार खाया माझी, तलवार खाया माझी.
अरे पळा, मसाला लय झोमता.
पळा. मंडळी, आता आमचा नाटकाचा प्रयोग झालेला आहे प्राथमिक फेरी. सो आता आम्ही प्रेक्षकांना विचारूया काय वाटलं, कसं वाटलं?
आजचा प्रयोग आजपर्यंतचा एकदम उत्तम प्रयोग होता. आजच्या प्रयोगामध्ये सगळ्या कलाकारांमध्ये आमचे मंदार भाऊ म्हणजेच आमचे निखिल भाऊ अगदी उठून दिसलेले होते. त्यांच्या कामाने आमचं मन खूप प्रफुल्लित झालेलं आहे.
धन्यवाद, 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 thank you. हे बघा कसे मस्ती करतायत.